नमस्कार, माझं नाव मालती प्रभाकर साळवे. मी नगरहून आले. माझ्याबरोबर येताना मी ठाण्याहून माझ्या दोघी तिघी मैत्रिणी पण आणल्या. मी हे फक्त यूट्यूबवरच पाहिलं होतं. गेली आठ महिन्यापासून प्रयत्न करत होते यायचं यायचं, पण तो योग काल आला. मला मणक्यामध्ये गॅप सांगितला होता, मला मांडी घालून बसता येत नव्हती, पण खाली बसायचं कसं हा विचार करत मी बसली. जे होईल ते होईल. सुरुवातीला माझ्या पायाला इतक्या मुंग्या आल्या का असं वाटलं उठून जावं, पण दुसऱ्या क्षणाला इतकं बरं वाटलं. मी त्या लास्ट कोपऱ्यापासून इथपर्यंत पायी चालत आले, म्हणजे इतकं बरं वाटलं मला. आणि गेली आठ महिन्यापासून मी प्रयत्न करत होते मला यायचं आहे, पण आता मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण आणले. तर खरंच इथे आलोत ना तर स्वामींची दत्तांची खूप मोठी कृपा आहे. कसं स्वामी तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद देताय, त्यांचा आजार बरा करताय, त्यांचे सगळ्या संकल्पामध्ये सगळ्या भावना पूर्ण होतात. हे सगळं मी सांगू इच्छिते, अगदी हार्टली सांगते मी का मला इतका फरक पडला. बिगर चप्पलची मी इथपर्यंत चालत आले, चालता येत नव्हतं मला, म्हणजे आत्ताची आत्ता. आणि मी पहिल्यांदाच आले, मी काय अशी फार वेळा आली नाही.
सरकार की.